नमस्कार, आपण पाहता यस न्यूज. जिल्हा पोलीस अधीक्षक आर राजा यांनी हेल्मेट सक्तीचे आदेश दिलेले असून अपघात नियंत्रणासाठी हेल्मेट सक्तीचं करण्यात आलं आहे. शहर आणि परिसरात होणारे अपघात टाळण्यासाठी हेल्मेट वापरणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे हेल्मेट न वापरणाऱ्या आणि चारचाकी गाडीमध्ये बेल्ट न लावणाऱ्या शहरासह ग्रामीण भागातील वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक आर राजा यांनी दिले आहेत. प्रथम कारवाई पोलिसांवर झाली पाहिजे अशी सूचना वाहतूक पोलिसांना दिल्यामुळे उस्मानाबाद शहरातील पोलीस मुख्यालयासमोर अनेक विना हेल्मेट पोलिसांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक आर राजा यांच्या आदेशान्वये शहर पोलीस स्टेशनचे पी I Sunil Nevase यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत शहरात एकूण एकशे पस्तीस चालकांवर कारवाई करण्यात आली. हेडलॅम्प नसणे, हेल्मेट नसणे, लायसन्स जवळ न बाळगणे, सीट बेल्ट न बांधणे, ब्रेक लाईट नसणे या संदर्भात ही कारवाई करण्यात आली. या कारवाईमधून चाळीस हजार सातशे रुपयाचा दंड वसूल करण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक पालवे, पोलीस उपनिरीक्षक Dinesh Jadhav, police constable Birangwar Sailu, Tahakale Deepak, Madhukar Shewale, Balaji Sontakke, police constable Jambhale, Govind Jagtap, D S Mule, Raut Tatya यांच्यासह शहर पोलीस स्टेशन आणि वाहतूक शाखेचे कर्मचारी उपस्थित होते. शहरातील नागरिकांना पोलीस निरीक्षक सुनील नेवसे यांनी ही कारवाई पुढे सतत चालू राहील, प्रत्येकाने वाहतूक नियमांचं पालन करावं असं आवाहन केलं आहे.
माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार देशामध्ये रस्त्यावरील अपघातांची संख्या वाढलेली आहे आणि ती दरवर्षी साधारण दहा टक्के अपघातात अपघाताची संख्या कमी झाली पाहिजे. त्याकरिता अप्पर पोलीस महासंचालक वाहतूक यांचे आदेशाखाली प्रत्येक पोलीस ठाण्याला एक पथक नेमून जे वाहतुकीचे नियम पाळत नाहीत, जे नागरिक वाहतुकीचे नियम पाळणार नाहीत, हेल्मेट घालणार नाहीत, ब्रेक लाईट नसेल, रिफ्लेक्टर नसतील, त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश झालेले आहेत. त्यानुसार आम्ही शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं आज ती मोहीम चालू केलेली आहे. शहरामध्ये जे नागरिक मोटरसायकल चालक असतील, फोर व्हीलरमधील सीटबेल्ट न लावणारे असतील, त्यांच्यावर कारवाई चालू केलेली आहे. दोन दिवसापूर्वी या रस्ते सुरक्षेबाबत सप्ताहाबाबत मीटिंग झालेली आहे आणि त्या मीटिंगमध्ये सर्व सरकारी कार्यालय असतील, दवाखाने असतील, शाळा असतील, ट्युशन्स असतील, येथे जाऊन अवेअरनेस व्हावं, सर्व नागरिकांना त्याची माहिती व्हावी याकरिता आम्ही सर्व कार्यालयांना पत्रसुद्धा दिलेले आहेत. आज आम्ही ती कारवाई चालू केलेली आहे आणि आज जवळजवळ सत्तर ते ऐंशी वाहन वाहन वाहतुकीचे जे नियम मोडलेले आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. ही वाहतुकीच्या नियमाचं जे उल्लंघन करतील ही मोहीम यापुढे सतत चालू ठेवण्यात येणार आहे.
आणि यामध्ये सुरुवातच पोलिसांपासून केलेली आहे. जे पोलीस अधिकारी कर्मचारी वाहतुकीच्या नियमांचं पालन करणार नाहीत त्यांच्यावर प्रथम कारवाई झालेली आहे. आणि यापुढे सर्व नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की त्यांनी यापुढे हेल्मेट कंपल्सरी घातलंच पाहिजे, ब्रेक लाईट असतील, सीट बेल्ट असेल ते लावला पाहिजे आणि यापुढे ही कारवाई अशी चालू राहणार आहे. सर्व नागरिकांना एकच विनंती आहे, पोलीस स्टेशनच्या वतीनं मी त्यांना एक विनंती करू इच्छितो की त्यांनी वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं. धन्यवाद.